सोन्यासोबत पहिल्यांदाच पळाला का?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
काय अनुभव काय आला?
ती तर ती तर लय मोठी खुशी, सोन्यासोबत पळाला म्हणजे ती लय मोठी खुशी आम्हाला.
अनुभव काय आला तुम्हाला आज?
अनुभव काय, बैलाला बैलाला आम्हाला असं वाटलं आमचा बैल कमी पडतो का काय, पण बैलाला बैल पुरला.
कारण बैलाला बैल पुरला आज.
समोर तुम्ही बघू शकता सर्वांचा लाडका वजीर. या वजीरची खूप सारी चर्चा आता मुंबई बिंजोरला चालू आहे. आज पण एक चांगला असा गाडी या खिडकाळीच्या मैदानामध्ये खुटारीच्या सोन्यासोबत पळालेली आहे. आपण विचारूया दादा, तुमची ओळख सांगा ना.
मोहीन रईस बापसेकर, शानू शानू बापसेकर, गणेश मसने.
मस्त नाही.
मग
हां, हा आमचा मोठा भाऊ रईस बापसेकर, तो मोठा भाऊ माझा अनिस बापसेकर, हा माझा भाचा अनस बापसेकर, आणि अनस पटेल.
बरोबर, म्हणजे सर्वसामान्य गरीब घराण्यातून आला आणि बैल खूप छान पळतोय.
हो हो हा,
आज मोठमोठ्या पायऱ्यामध्ये बघा, बोनिवलीला एक गाडी झाली होती, तिथून वजीर हा खूप चर्चेत आला आणि त्याच्यानंतर भरपूर साऱ्या गाड्या झाल्या.
चर्चेमध्ये आला. हो
त्याच्यानंतर मला वाटतं की एक का दोन गाड्या पडल्या पण पण चला याच्या या खेळामध्ये हारजीत आहे.
हा हा, हारजीत चालत राहते.
हो, आणि आजचा हा पायरा कसा घडून आणला खुटारीच्या सोन्यासोबत सांगा ना.
तो रात्री त्यांचा फोन आला, आपण गाडी पळवूया. बोललो चालेल ठीक आहे. आम्हाला आज पळवायचंच नव्हता खरं म्हणजे बैल. त्यांचा फोन आला, मग त्यांना नाही नाही बोलता आला आम्हाला, हो बोललो.
बरोबर आहे. मग आलाय पण मला वाटतं भरपूर लांबून आज कर्जतवरून इकडं खिडकाळी म्हणजे डोंबिवलीमध्ये आल्यात तर मला वाटतं भरपूर मोठा अंतर आहे.
हो, कर्ज जोड ना. हो,
वजीरची एक्झॅक्ट माहिती द्या ना मला, वजीर कसा काय तुमच्या दावणीला आलाय तर
वजीर आमच्या इथं हाल फाट्याला आहे, सुफियान त्यांच्याकडनं आम्ही घेतलेला आहे.
कधी घेतलेला आहे?
वजीर घेतलेला एक चार चार महिने झाले.
चार महिने झालं आणि कुठेतरी चार महिन्यापासून जो नाव करतोय
हा, चार महिन्यापासून तो जो चा पळायला लागला तो पळतच राहिलाय.
पळतच राहिलाय.
हा,
चांगल्या चांगल्या पैरेवाल्यांचे फोन येतात, कसं काय मॅनेजमेंट असतं आपलं
ते मॅनेजमेंट सगळं आमचं मोहीन करतो, मोहीन गणेश.
हे करतात.
हा,
आणि आज गाडीवर ड्रायव्हर पण खूप छान बसवलेला, ड्रायव्हरच्या विषयी सांगा ना.
ज्ञान ज्ञान ज्ञानी मामा.
ज्ञानी मामा कुठेतरी अनुभवी आणि बघा एक ड्रायव्हरांच्या संघटनेचा अध्यक्ष म्हणून त्यांची ओळख आहे.
हा, ते त्यांनीच बसवलेला. हो,
जो वजीर तुम्ही घेतलाय खरोखर एक चांगली अशी वस्तू घेतली दावणीला. काय अपेक्षा आहेत पुढे आता, काय काय
कमी पैशाचा बैल हा, एकदम थोड्या पैशाचा बैल आहे.
सांभाळ किती दिवस केला तुम्ही त्याचा?
ठीक आहे, चार महिने झाले, चार महिनेच झाले त्याला घेतलेला.
चार महिने
चार महिनेच झालं तुम्ही घेतलेलं.
हो, आत्ता जो चौथा चौथा लाव झालाय तो, आत्ता झालाय.
आणि आता दाती किती आहे तो? चौसा लाव झालाय तो म्हणजे मला वाटतं अजून खूप मोठं भविष्य आहे त्याचा.
हो हो, आम्ही घेतला तो आदत होता, पण त्याला कंटिन्यू पळवला ना जास्ती, म्हणून तो पटापट तीन दात लावले.
तीन दात लावलं.
हा,
आधीच्या काही गाड्या आठवणीच्या सांगा ना अशा.
आधीच्या गाड्या आता तरी सगळ्याच गाड्या आठवणीच्या आहेत त्याच्या, सगळ्याच गाड्या आठवणीच्या आहेत.
सगळेच आठवणीचे आहे. बरोबर आहे. मला वाटतं प्रत्येक क्षेत्रामध्ये बघा एक काहीतरी आपल्या दावणीला असं चांगलं असं एक वस्तू घडावी, तर तुमच्या दावणीला वजीरच्या नावाने अशी चांगली वस्तू घडतंय. पुढचं भविष्य तुमचं खूप चांगलं आहे. खूप सारे आव्हानं पण येणार आहेत तुम्हाला पुढे जाऊन, कारण बघा पायऱ्यांच्या अडचणी येतील किंवा पायऱ्यांच्या मागण्या पण येतील, तर कसं काय ते सर्व तुम्ही हँडल करणार?
हो हो, येतात ना
म्हणजे
ते. आता सगळे आमची पोरं आहेत, सगळी ग्रुप आहे आमचा, ते ग्रुप सगळे करतात.
ग्रुप आहे पूर्ण.
वैभ्या बरोबर पळाला, डोंगऱ्या बरोबर पळाला.
आणि बघा आता संघटनेच्या नियमानुसार अ, आपला बैल आपण कुठं सांभाळलेला देतोय तर नक्कीच त्याची लिखापट्टी करून घ्यावा, कारण आता तुम्ही बघितलं असेल दोन चार दिवसापूर्वी जो एक
हा हो हो नाही, आमचा घरचा माणूस आहे रायगावला पप्पू गायकवाड, आम्ही त्याच्याकडेच बैल पाठवतो.
बरोबर
आमचे कायम बैल त्याच्याकडेच असतात.
बरोबर चालेल. जसं आता आजचा गु- बरं, आजच्या गुलाला विषय काय बोलाल तुम्ही?
तो घरचा माणूस आहे आमचा एकदम. आजच्या गुरु गुलालाचं काय, तो तर गुलालातलाच बैल आहे तो, म्हणजे गुलाल ते आम्हाला खुशच करतो. मैदानात आणला का तो खुशच करतो आम्हाला.
अ, सोन्यासोबत पहिल्यांदाच पळाला का?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
हा, ती तर ती तर लय मोठी खुशी सोन्यासोबत पळाला म्हणजे ती लय मोठी खुशी आम्हाला.
काय अनुभव काय आला? अनुभव काय आला तुम्हाला आज?
अनुभव काय, बैलाला बैलाला आम्हाला असं वाटलं आमचा बैल कमी पडतो का काय, पण बैलाला बैल पुरला.
कारण बैलाला बैल पुरला आज.
म- मला वाटतं खूप साऱ्या पैऱ्यांच्या वेटिंग असतं सोन्याला, पण कुठेतरी तुम्हाला एक एक शब्दावर होकार दिला ते आणि पैरा घडून आणला आणि गाडी पण छान पळाली.
हो हो हो
समोरची गाडी पण तुम्हाला खूप छान गाडी होती, ती तिच्याविषयी काय बोलाल?
ती गाडी पण चांगली पळाली
ती पण गाडी चांगलीच होती आणि मैत्रीपूर्वक गाडी झाली आमची.
माहिती बोल.
आणि शेवटपर्यंत लढत झाली
बरोबर
हा
चांगली.
अं, चालेल, धन्यवाद. जास्त वेळ नाही घेत, पाऊस पण आलाय आता लवकरच.
हा
मला वाटतं या मुंबईच्या सीझनला आपल्या मागच्या वर्षी मला वाटतं जूनच्या नंतरच, जूनमध्येच पाऊस पडला होता सातच्या नंतर, पण
हा,
आणि लवकरच
यावर्षी मे मध्ये
लवकर झाला,
लवकर झालाय. आत्ता बैल कुठं रुटीनला आलेला आणि या पावसाने असं हे चालवलंय.
दिवस कमी होता.
अं, कुठेतरी गारा मालकासाठी नाराजगी आहे, <laughs> पण काय आता ती निसर्गाची देणगी आहे शेवटी, त्याच्या पुढे आपण नाही काही करू शकत.
<laughs> हा, आपण काय नाही करू शकत.
बरोबर, चालेल, धन्यवाद आणि असाच गुलाल घेत राहा कायम. शुभेच्छा माझ्याकडून नक्की तुम्हाला.
हा, धन्यवाद.